सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
पूर्णवाद पॉलिटिकल सायन्स अकादमीचा महाअधिवेशन सोहळा संपन्न. पूर्णवाद पॉलिटिकल सायन्स अकादमीतर्फे 2 दिवसीय महाअधिवेशन आणि युवक क्रांती पुरस्कार सोहळ्याचे आयोजन वाशी येथील सिडको एक्झिबिशनमध्ये करण्यात आले होते. पूर्णवाद पॉलिटिकल सायन्स अकादमी संस्था युवकांना मतदानाचे आणि भारतीय संविधानाचे महत्त्व शिकवते. संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पारनेरकर यांच्या हस्ते यंदा आमदार प्रशांत बंब यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी भाजप आमदार गणेश नाईक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके उपस्थित होते.
आज या ठिकाणी चंपारणेकर जे कुटुंब आहे, 3 पिढ्यांचे त्यांचं एक कार्य आहे. त्यांच्या विद्यमाने आमदार प्रशांतजी बंब यांना आज पुरस्कार देण्यात आला आणि ह्या एकूण कार्यक्रमाचं उद्घाटन ज्या पवित्र भावनेतून झालं ते वाखाणण्यासारखं आहे.
परिवाराच्या वतीने दरवर्षी समाजामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. त्या पूर्णवाद पॉलिटिकल अकॅडमीचे अध्यक्ष म्हणून जे काम पाहतात ते लक्ष्मीकांत त्या ठिकाणी पारनेरकर अतिशय चांगल्या अर्थाने या ठिकाणी या संस्थेचं काम चालू असतं आणि खऱ्या अर्थाने दरवर्षी एकदम गडकरी साहेबांपासून ते आज या ठिकाणी प्रशांत बंब साहेबांपर्यंत अनेक मान्यवरांना त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे. समाजामध्ये राजकारणाकडे पाहण्याचा काही लोकांचा दृष्टिकोन जो कधीकधी बदलला गेलेला आहे, तो खऱ्या अर्थाने योग्य दिशेने राजकारण करण्यासाठी ह्या अकॅडमीचं त्या ठिकाणी मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276473854.